तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी. कारदगा येथे सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्याकडून पूरग्रस्त भागाची पाहणी, सुरक्षित स्थळी राहण्याचा दिला सल्ला. आज कारदगा येथे पूरग्रस्त भागाला युवा नेते उत्तम अण्णा पाटील यांनी भेट दिली. संततधार पावसाने सर्व नद्यांना ओढ्यांना पूर आल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांची परिस्थिती अतिशय हलाखीची झाली आहे. आज उत्तम अण्णा पाटील यांनी कारदगा परिसरातील पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. येथील नागरिकांच्या भावना जाणून घेऊन त्यांना मानसिक धीर व सर्व प्रकारच्या मदतीची ग्वाही दिली. गोरगरिबांची समस्या आपलीच मानणाऱ्या उत्तम पाटील यांनी अनेक अडचणींच्या प्रसंगामध्ये नागरिकांना मदत केली आहे. यावेळीही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मी व अरिहंत उद्योग समूह सदैव तुमच्या सोबत असल्याचे सांगितले. पावसाचा जोर कमी होत नसल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचा सल्ला उत्तम पाटील यांनी दिला आहे. या प्रसंगी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू खिचडे, ग्रामपंचायत अध्यक्ष सौ ज्योती अलंकार, उपाध्यक्ष किरण कुमार टाकळे, निवृत्त धनगर, अजित खिचडे, विजय कचरे, रणजित कदम, सम्राट पसारे, अब्दुल शिराजभाई, कुबेर कळते, संजय गावडे, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.